बा, कशी खरी लगा लगा को तीन एकर जमीन <laughs> योगा योगा दुष्काळ पडला गाव आहे पंधरा गावातले माणसमधी जगायला परराष्ट्रात निघून गेली आता पंधरा गावचा ताब्यात माणसाला पाणी प्यायन आता पंधरा गावच्या शिवाराला पाणी कुठलं आण दुष्काळ पडला होता त्या काळात आहे का नाही पडला होता विचार केला आणि विचार केल्यावर माझ्या मास्ताराला मी एकदा कळवलो म्हणलं बाबा बाबा म्हणलं सारी माणसं निघून गेले ती जमीन तर ताब्यात घेतली पाणी तर नाही म्हणलं शिवार ताब्यात म्हणलं म्हणलं मसराला वैर आणतो बरोबर आहे माझ्या दारात गेलं म्हातार राहणार रानात गेलं म्हातार आणि मी गेलो मागण देवा ता नाही म्हणून काय सांगू फॉरेस्टात म्हातार बसल मला वाटलं झाडाखाली ग बसलय काही जवळ जाऊन बघते तर खुरप्यानं आठ पुरुष हिर म्हाताऱ्यानं खंदले माळावर अरे काय म्हणलं खुरप्यानं आठ पुरुष हिर म्हाताऱ्यानं पाच मिनिटात माळावर खंदली विचार करण्यासारखी गोष्ट आहे मालित बसले तोलणाऱ्या पेक्षा ऐकणारा चतुर असतो म्हणूनच बसले बा मला सांग हा का काय करतो तू काय झालं अरे आठ पुरुष खुर्केनं कधी खरेदी ती का पाचशे मशीन लावते ती थांब खरी आहे थां बाबा आठ पुरुष पाणी किती पुरुष लागत असत लागला असं एक दोन तीन पुरुष नऊ पुरुष पाणी लागत रेड कधी देत होती ना तुझी माझी आहे बाबा खरी आहे पाण्याचा सांडवा लागला बरोबर आहे वा बारा आता बायकोन मला सांगितलं पंधरा गावचा शिवार ताब्यात होता तुमच्या की कडवा पडलाय वाहून चाललाय म्हटली पंधरा वीस गाव वाहून गेली गेली मग कडबा राहील का राहील का प्रत्येक शेतकऱ्याने माझ्या विरोधात कारवाई केली कारवाई केली म्हणली आमची नुकसान भरपाई तेव्हा आम्हाला भरपाई मिळाली पाहिजे मुंबई हायकोर्टाचं नोटीस आलं बसलो बिचकीत बिचकिटीत बसलो गेलो मुंबईला माझा राम अवतार कोर्टानं बघितला कोर्टानं ओळखलं गरीबी अवस्था आहे राम अवतार असाही शेतकरी दिसतोय म्हणजे पिंजऱ्यात उभा राहिले मला प्रश्न कोर्टानं विचारलं काय विचारलं जनबा म्हटला हिर पाडली होती राणा म्हणलं जगाने पाडली मी बी पाडली म्हणला हिरीला पाणी लागलं इतकं आता निसर्गाच देण आहे मला तर काय माहित आहे पण झालाय घोटाळा म्हणलं माझं खरं बोलणं कोर्टाला आवडलं म्हणलं आम्ही सरकार तुमच्या पाठीशी आहे तुम्हाला काय मागायचं आहे ती मागा, मागा। पण वीस टक्के तर रक्कम तुमची असली पाहिजे ऐंशी टक्के आम्ही सरकारची रक्कम देऊ आणि लोकांची नुकसान भरपाई करू मी एक महिन्याची मुदत मागितली चांगली सातारा कोल्हापूर धारवाड मिरज सातारा सोलापूर कोल्हापूर पुणे नाशिक परभणी लातूर उस्मानाबाद का अशा जिल्ह्यामध्ये गावामध्ये मित्र मंडळीशी नातं जोडलं आणि पाच लाख ट्रकांना बोलून गावात झालं पैसा मी पाच लाख ट्रक आणला कशाला मी विचारतोय डोक्यात माझ्या आज या माणसाची नुकसान झालेली भरपाई दिली पाहिजे बरोबर आहे आणि जाता जाता सव्वाशी गुढी लागत गेली सरकाराचा तर आदेश त्यांचा तर आदेश मागल त्यांनी गाडी द्यायची मला मी आणल्या पाचशे ट्रक पाच लाख ट्रक गावात आला उभा राहायला जागा नाही आता म्हणलं कडवा आणि गावा म्हणलं आपल्या ताब्यातला कडवा पैसा तर मी पाच लाख ट्रक कडव्यानं गच्छ भरला आईला तुझ दुष्काळ पडलाय माणसं उरली नाही ती नेहावं कुठं चिमणीला राखेल नाही एवढ्या गाड्याला डिझेल कुठं आणवड्यात बायकोन कानात येऊन गोष्ट सांगितली कारभारी म्हणली जगात मित्र तुमचा गवळी म्हणून तुम्ही सांगता गवळ्याची पाचशे पाचशे दूध देते ती रडक दूध देते ती बरोबर आहे माझ्या आठवण झाली तुला लगेच मित्राची आठवण झाली आणि सारा महाराष्ट्र बघायला गवळ्याच्या मसरांला येतोय म्हटली त्याची जनावर वैरणीने तर पडून मरतेली पाच लाख ट्रक गावातला तसा चालू केला तसा गवळ्या पाठुमच्या दही घेऊन गेलो ढीग लागला गवळ्याचं घर मुजून गेलं मसर सुद्धा कडवे जे दिसना दिसणार तेवढा कडव्या पाच लाख ट्रक गच भरल्याला तुमच्याकडे आलो त्या पैशाचा हिसाब तर द्या नाहीतर तुमची बायको तर द्या गोष्ट आपलं काय ठरलं होत कसली मी सांगायची कुठे म्हणलं का बाई दिली सांगायची म्हणलं गोष्ट काय खरी आहे का ती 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 आता पाच लाख ट्रकाचा हिसाब कवा करू मी ती बायकोच गेलेली बोल बा तुझी गोष्ट आणि तुझी गोष्ट

मी तर बोलत झाली ओढले आले मना बटले झाले आम्हीला का सांगतो कसा रवळव करायला लागलं लिया बन मला हरवलं घरी नुसतच काय नुसतच मनाला काय पण अर्जेर बघूच दुसऱ्याला खड्या खाणताना आपणाला खट्यात उतरायला लागतं ही कुठे यांच्या ध्यानात आहे बायको माझी चांगली दिसली का लागलं सांगायला काय माहिती पसारा धरून ह्यांना कुठे माहित आहे रट्टा माहित कसला आता ह्या दोघी घरची शब्दाच बैल आहे चार महिने नांगर झुकतो आणि ह्यांची कामातनं ना घर सुद्धा नांगरून काढतो टाका माझी दिली अंकुणाची राहिली <laughs> माझी अगोदर गेली मग मी काय सांगितलं नाही मला आपल्या दोघांच्या बायका घेऊया असू द्या ताई शेतकरी धर्मात हात वर असूय बरोबर आहे नाही की दुसऱ्याचं तोंड काळे करायचं म्हटलं तर प्रथम आपला हात काळे करावं लागत त्याच्या बायको आपण वाईट भावना ठेवली तुम्ही आपल्या दोघे बायकर त्यांनी जिंकली आहेत चला अनबाच्या हाता पाया पडू जेव्हा भाऊचा मित्र एक पाना घेऊन आपण ठिकाणी खाल्ले त्याच्या पाया पडू आणि बायका तेवढे घेऊन येऊ त्याला त्यात घरी पोचवायचे

तुमच्या बायका द्यायच्या बघा एक काट शेतकऱ्याची बायको म्हणजे सर्व धर्माची आई असते माणूस संतांनी सुद्धा सांगितलंय पर धन जाणावी जैशी ती हो म्हणा पर स्त्रीला जाणा माते समान तुका म्हणी आण हितो वाच या म्हणी प्रमाण महाराष्ट्राच्या मातीत संत म्हणता आणि कलावंत अशा

પાયા <laughs> પડતું <laughs> पाया माझ्या हातात भाईपूर येणार इकडे उभा हा चला काका पायापडा हा आतापर्यंत आम्ही चुकलो तुझ्या बायकुज न्या नर देण्याचे ताकद असत बरोबर আয় হাত <laughs> <laughs> <laughs>